देख रहे हैं तुल्जापुर्णामा न्यूज आज सकाळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मान्य धीरज पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद मध्ये त्यांनी तुळजापूर शहरात जे आज ड्रग्ज प्रकरण चालू आहे त्याविषयी आपले काही विचार त्या ठिकाणी मांडले आणि विचार मांडत असताना त्यांनी या संदर्भात मान्य आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांचा राजीनामा देखील त्यांनी त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी स्वीकारा आणि राजीनामा द्या असं वक्तव्य त्या ठिकाणी त्यांनी केलंय तर या संदर्भामध्ये आज पत्रकार परिषद साठी उपस्थित असलेले आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तर मी सगळ्यांच्या वतीनं आज त्यांनी जे सकाळी वक्तव्य केलं त्या बाबतीमध्ये मी त्यांना सांगू इच्छितो की जरेज पाटील साहेब मागील पंधरा वर्षामध्ये तुळजापूर शहरामध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच या ठिकाणी शहरवासीयांनी मताधिक मताधिक्य देऊन पंधरा वर्ष नगर परिषद ही आमच्या चाव्यामध्ये आहे ती मान्य आमदार राणा जयजीसी पाटील साहेब यांच्याच मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी ती नगर परिषद आणली आणि पंधरा वर्ष निर्विवाद आम्ही तुळजापूर शहराची सेवा करत आहोत आणि नागरिकांनी आम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे की आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणतात त्याचबरोबर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तुळजापूर शहराचे आपण अं शहरातील असून सुद्धा मान्य आमदार राणा जगदीशिंग पाटील साहेबांना त्या ठिकाणी पस्तीसशे मताचं मताधिक्य शहरातून शहरवासियांनी दिलंय म्हणजेच विधानसभेला सुद्धा या तुळजापूर शहरातली मायबाप जनता हे आशीर्वाद आम्हाला त्या ठिकाणी आमदार राणा जय पाटील साहेबांनाच आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिद्ध झालं हे आपण त्या ठिकाणी आणि आपण सकाळी पत्रकार परिषद घेत असताना आपण सांगितलं की पोलीस अधीक्षक असतील पोलीस डिव्हाइस डीवायस असतील किंवा स्थानिक सर्व पोलीस असतील हे अतिशय चांगलं काम करतायत आणि काम करत असताना ते चांगल्या पद्धतीने तपास सुद्धा मार्गी लावतायत आणि तपास दररोज आपण पाहताय की नाव त्या ठिकाणी येत आहेत असं एक बाजूला तुम्ही म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय की चार्जशीट दाखल झाला असताना ऍक्च्युली चार्जशीट अजून दाखल झालेलं नाही हे आपण आपण त्या ठिकाणी एक विधीज्ञ आहात एक जाणकार वकील आहात त्याच्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे की हे चार्जशीट दाखल झालंय किंवा नाही झालंय याची आपण माहिती न घेता आपण सकाळी सांगितलं की आपण चार्जशीट दाखल झालंय आणि आपण इतर नाव इतर पक्षाची नावं त्या ठिकाणी आपण घ्यायला लावतोय असं आपण त्या ठिकाणी वक्तव्य केलं तर एक बाजूला तुम्ही म्हणताय की पोलीस चांगला तपास करतायत पोलिसांची यंत्रणा चांगली काम करते आणि एका बाजूला तुम्ही अशा पद्धतीने आरोप त्यांच्यावरती करताय की कोणाच्या तरी दबावाला बळी पडून तुम्ही इतरांची नावं घेताय ऍक्च्युली ज्यांचं त्या ठिकाणी रेकॉर्ड सापडलं जात आहे किंवा ज्यांचं त्या ठिकाणी सहभाग असेल त्याच लोकांचं त्या ठिकाणी नाव येत असेल असं तपास आज त्या ठिकाणी दिसतय मला या निमित्ताने दुसरा विषय सांगायचा आहे की आपण आमदार साहेबांचा राजीनामा मागितला परंतु त्याला आपण मागत असताना त्याला काहीतरी बेस पाहिजे त्याला काहीतरी आधार पाहिजे आमदार राणा जगदीशिंग पाटील साहेबांनी दीड दोन महिन्यापूर्वीच ज्यावेळी शहरातील काही महिलांनी या बाबतीमध्ये दादांच्या निदर्शनास आणून दिलं की शहरामध्ये ड्रग्ज सारखा प्रकार त्या ठिकाणी फोपावतोय आणि आपल्या पिढी हा पिढी त्या ठिकाणी आपल्याला वाया जाताना दिसत आहेत त्याच वेळेस आमदार साहेबांनी ही प्रक्रिया चालू केली की तुळजापूर शहरामध्ये जे काही ड्रग्ज प्रकरणामध्ये लोक असतील त्यांचा त्या ठिकाणी छडा लावा आणि त्यांना नेस्त करा आणि त्याच्या अनुषंगानेच तामळवाडी इथं कारवाई झाली आणि त्याच्यानंतर आपण सर्वजण त्या ठिकाणी जागे हे आपण लक्षात घ्या कारण या विषयामध्ये जर आमदार साहेबांनी लक्ष घातलं नसतं आणि हा विषय जर उघड झाला नसता तर कदाचित आपल्यालाही या ड्रग्सच्या बाबतीमध्ये जे तुम्ही आंदोलनं केली किंवा ज्या आपण त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप केले हे कदाचित तुम्ही कधीही करू शकला नसता हे वास्तव त्या ठिकाणी आपण जाणून घ्या आमदार साहेबांचा राजीनामा तुम्ही कशासाठी मागताय की मा कशा या प्रकरणामध्ये काही त्यांच्या निकटवर्तीयांची नावं आली म्हणून तुम्ही राजीनामा मागताय त्यांना जर वाटलं असतं की निकटवर्तींची नावं आहेत तर ते कदाचित त्यांनी या ह्या प्रकरणामध्ये वेगळ्या पद्धतीने बघितलं असतं परंतु हा विषय गंभीर आहे या विषयाची दाहकता समजून या विषयाचं गांभीर्य समजून त्यांनी पोलिस यंत्रणाला वेगळे आदेश दिले आणि या प्रकरणात कुठल्याही पक्षाचा असेल कुणाचाही असेल कुठल्याही नावाचा असेल माझ्या जवळचा असेल लांबचा असेल कोणी का सेना तर त्यांच्यावरती त्यांनी गंभीर कारवाई करावी अशा प्रकारची पोलिसांना त्या ठिकाणी आदेश त्या ठिकाणी दिले असताना आपण ज्या पद्धतीने आज सकाळी मान्य आमदार साहेबांचा सा त्या ठिकाणी राजीनामा मागितला की कुठल्याही तत्वामध्ये बसत नाही कुठल्याही विचारामध्ये बसत नाही हे मी या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सांगू इच्छितो कारण आमदार साहेब वारंवार आज काल सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जनतेला आवाहन केलंय की तुम्हाला जर कोणाची नावं माहिती असतील तुम्ही जर या विषयामध्ये काही माहिती ठेवत असाल ते तुम्ही मला माहिती द्या तुमचं नाव गुप्त त्या ठिकाणी ठेवलं जाईल आणि या प्रकरणात आणखी खोल जाऊन आपलं शहर हे संपूर्णपणे या ड्रग्स प्रकरणातून विळख्यातून मुक्त झालं पाहिजे ही भावना त्या ठिकाणी त्यांची आहे आणि ही भावना जनतेला सुद्धा कळते त्याच्यामुळं तुम्ही आज या ठिकाणी जे आरोप करताय हे जनतेला कळतायत अध्यक्ष साहेब जिल्हा अध्यक्ष साहेब आपण ज्या पद्धतीने बोलताय हे जनतेला कळतंय म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हा शहराचा अतिशय संवेदनशील विषय आहे याचा आपण राजकारण करू नये या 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 ड्रग प्रकरणाच्या माध्यमातून आपण माननीय आमदार राणा जगदीशिव पाटील साहेब हे स्वच्छ प्रतिमेचं व्यक्तिमत्व आहे यांच्यावरती आपण हे जे आरोप करताय ते आपण करू नये आई तुळजाभवानीची पुण्यपावन नगरी आहे याचं नाव महाराष्ट्रभर या प्रकरणातून कसं विलप्त होईल यासाठी सुद्धा तुम्ही सुद्धा प्रयत्न केला पाहिजे आमदार साहेब स्वतः सुद्धा प्रयत्न करत आहेत एवढंच मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायचं आहे आणि यासाठी मी आज ले ले। या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित असलेले सन्मान्य तालुकाध्यक्ष संतोषदादा बोबडे हे सुद्धा या निमित्ताने आपले विचार व्यक्त करणार आहेत मी त्यांना विनंती करतो की आपण या बाबतीमध्ये आपले विचार मांडा